नमो बुद्धाय, जय भीम. आज पुन्हा आपण प्राचीन काळचा इतिहास बघणार आहोत. भीमा कोरेगावचं युद्ध काय आहे? भीमा कोरेगावचं युद्ध जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. जेव्हा माणसाचा सन्मान हिरावला जातो तेव्हा लढाई अपरिहार्य होते. भीमा कोरेगावचं युद्ध सुद्धा तेच आहे, सन्मानासाठी लढलेलं युद्ध. पेशवे राजवटीत महार समाजाला अत्यंत अपमानास्पद वागणूक दिली जात होती. महारांना गावाच्या वेशीत राहावं लागायचं. गावात प्रवेश करताना कमरेला मडके बांधून चालावं लागत होतं, कारण रस्त्यावर चालताना त्यांना थुंकण्याची सुद्धा परवानगी नव्हती. मागे झाडू ओढावा लागायचा, जेणेकरून पायाचे ठसे पुसले जातील. चांगले कपडे घालण्यास मनाई, सन्मानाने उभे राहण्याची परवानगी नव्हती, शिक्षण घेण्यास बंदी, शस्त्र धरण्याचा अधिकार नाही, पेशवे सैन्यात भरती नाही, सावली पडली तरी शिक्षा, मानवी हक्क नाकारले गेले. मनुस्मृतीसारख्या जाती व्यवस्थेमुळे महार सैनिकांना काही शतके हा त्रास सहन करावा लागला. महार सैनिक शूर असूनही अपमान सहन करावा लागत होता. हा अपमान कुठेतरी थांबला पाहिजे म्हणून महार सैनिकांनी ठरवलं, अपमानाचं उत्तर हिंसेने न देता शौर्याने दिलं पाहिजे. दुसरीकडे पेशवे आणि इंग्रज यांच्यात संघर्ष सुरू होता. पेशवे मराठी साम्राज्याची सत्ता टिकवण्याचा प्रयत्न करत होते, तर ब्रिटिश सरकार भारतावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्याच्या तयारीत होते. त्यामुळे दोघांत सतत युद्ध आणि राजकारण चालू होतं. महार सैनिक अत्यंत धाडसी होते, शिस्तबद्ध, आज्ञापालक, कठोर परिस्थितीही लढणारे, कमी साधनात मोठा पराक्रम करणारे, निष्ठावान, अन्यायाविरुद्ध उभे राहणारे, प्राणाची पर्वा न करणारे, पेशव्यांकडून छळ सहन करणारे महार शूरवीर आहेत. युद्धातून पलायन करणार नाही हे ब्रिटिशांनी ओळखलं आणि म्हणूनच ब्रिटिशांनी महार सैनिकांना संधी दिली, त्यांना सैन्यात प्रवेश दिला. इंग्रज सैन्य पुण्याच्या दिशेने निघाले. आठशे सैनिक, त्यात बहुसंख्येने महार सैनिक होते. अचानक समोरून घोडदळ, पायदळ, तोफखाना यांच्यासह अठ्ठावीस हजार पेशवे समोर आले. इंग्रज सैन्याला भीमा नदीकाठी कोरेगावजवळ अडवलं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत भीषण लढाई चालू राहिली. पेशव्यांनी सतत हल्ले केले, पण महार सैन्य संख्येने कमी असूनही टिकून राहिले, कारण ती लढाई अपमानाची होती. महार सैनिकांनी आघाडीवर लढले. शेवटी आठशे महार सैनिकांच्या समोर अठ्ठावीस हजार पेशवे टिकले नाही आणि अखेर रात्री पेशव्यांनी माघार घेतली.
महार सैनिकांनी दाखवून दिलं, संख्या महत्वाची नसते, धाडस महत्वाचं असतं. अत्याचार सहन करणारेही रणांगणात विजयी होऊ शकतात. दबलेला समाजही इतिहास घडवू शकतो. ब्रिटिश सरकारने महारांच्या शौर्याची नोंद केली. भीमा कोरेगाव इथे विजयी स्तंभ उभा केला. शहीद झालेल्या महार सैनिकांचे नावे कोरले गेली. महार सैनिकांना सैन्यात भरती दिली, नोकरी दिली. भीमा कोरेगावच्या रणांगणावर महार सैनिकांनी हे सिद्ध करून दाखवलं की शौर्य कोणाच्या जातीत नसतं, तर माणसाच्या शौर्यात असतं. ज्यांना समाजाने कायम दुय्यम मानले त्यांनीच इतिहासाच्या पानावर आपलं नाव कोरलं. ब्रिटिशांनी त्याचा उपयोग केला, पेशव्यांनी त्यांचा छळ केला, पण महार सैनिकांनी कधीही सन्मान सोडला नाही. ही लढाई फक्त तलवारीची नव्हती, आत्मसन्मानाची होती. म्हणूनच महार सैनिकांचा पराक्रम हा केवळ एका युद्धाचा विजय नाही, तर दडपशाहीवर मानवी शौर्याने मिळालेला अमर विजय आहे. एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमा कोरेगाव येथे गेले. त्यानंतर त्यांनी दलित समाजात आत्मसन्मानाची जाणीव निर्माण केली आणि संघटित लढ्याची दिशा दिली. महाड सत्याग्रहातून सन्मान हक्काची प्रत्यक्ष आंदोलनं उभे केली आणि मनुस्मृती दहन करून अन्यायकारक विचारधारेला ठाम विरोध केला. पुढे भारतीय संविधानाच्या माध्यमातून त्यांनी शौर्याला आणि त्यांच्या हक्काला कायद्याचे बळ दिले. हे होते भीमा कोरेगावचे युद्ध. धन्यवाद.